नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पोलादपूर तालुक्यात वृक्ष पडण्याच्या घटनेत वाढ, तातडीने कार्यवाही करत वृक्ष बाजूला काढण्यात यश. पोलादपूर तालुक्यात मे महिन्यापासून झालेल्या पावसात तालुक्यातील विविध मार्गावर झाडं पडण्याची घटना घडल्या आहेत. सदरची झाडे तात्काळ बाजूला करत रस्ता मोकळा करण्यात येत असल्याचे चित्र तालुक्यातून दिसून येत आहे. पोलादपूर तालुक्यातील दुर्गम भागासह इतर गावावरील रस्त्यावर मुसळधार पावसात झाडं अथवा झाडाच्या मोठ्या फांद्या पडण्याचे सातत्य कायम आहे. नुकतेच कापडे कामथे मार्गावर गोपाळवाडीजवळ झाड पडले होते. रात्रीचे ते बाजूला करण्यात आले. तर दोन दिवसापूर्वी पोलादपूर महाबळेश्वर मार्गावरील आडगावच्या आसपास झाड पडल्याची घटना समजताच तात्काळ आपत्ती निवारणमार्फत झाड बाजूला करण्यात आले होते. तालुक्यातील दोन हजार पंचवीसमधील पहिले झाड पडण्याची घटना पोलादपूर महाबळेश्वर मार्गावरील चिरेखिंडजवळ झाडाच्या फांद्या पडल्याने झाली होती. त्यानंतर जून महिन्यात तालुक्यातील कापडे कामथे मार्गावर बोरज मार्गावर झाड पड झाड पडल्याच्या घटना घडल्या होत्या. यानंतर दोन दिवसापूर्वी आडगावाजवळ तर शनिवारी सायंकाळी उशिरा गोपाळवाडीजवळ झाड पडल्याची घटना घडल्या होत्या. झाड पडल्याची माहिती मिळताच आपत्ती निवारणमार्फत यंत्रणा पाठवत झाड बाजूला करत रस्ता मोकळा करण्यात येत वाहतूक सुरळीत करण्यास प्राधान्य देण्यात येत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.